दादा, काय र, असं का गप बसलायस?
हा, आता काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे? आता दिवाळी तोंडावर आली आणि असं गप बसून चालेल वय?
आता सकाळपासून आमच्या घरात बी तेच चाललंय, दिवाळीची खरेदी करायची आहे, दिवाळीची खरेदी करायची आहे.
अरे मग करा ना ग काय.
नाही, बरोबर आहे तुझं. काय आहे, यंदाच्या दिवाळीत माझ्यापेक्षा तू आणि माझी बायको दोघी बी लई श्रीमंत झालाय.
हा, मग असणारच तर.
हा, मग काय दिवाळीच्या खरेदीचा काय प्लॅन आहे?
अरे त्याच्यात प्लॅन काय करायचा? हे बघ, वहिनीचा आणि माझा एकच प्लॅन आहे.
काय?
आम्ही दोघी जणी जामगोंड वस्त्र निकेतन मध्ये जाणार आहे आपल्या दरीबडचीत.
हा, बर,
आता नुसतं बर म्हणून चालायचं नाही, तू बी संग याचं आहेस.
म्या काय करू येऊन तिथं?
आता काय करू म्हणजे? अरे तुला काय ठाव नाही काय?
काय
अरे जामगोंड वस्त्र निकेतन मध्ये लई भारी भारी ऑफर्स आहेत.
ते बायकांसाठी असेल फक्त.
अरे नाही रे, पुरुषांसाठी बी आहेत.
मग बर,
हे बघ, टी शर्ट घ्यायचं झालं तर त्याच्यावरती बी ऑफर आहे.
हा बर,
आता तुला सांगू काय, हे बघ, जेंट्स शर्ट फक्त 199 पासन मिळत्यात.
हा काय सांगायला?
मग आणि हे बघ, पोरांसाठी घ्यायचं म्हटलं तर त्यांना कसं फॅशनचं लागतंय.
होय होय,
हा, हे बघ, जेंट्स लायक्रा पॅन्ट म्हणतात का नाही, ते पोरं म्हणत असतात की सारखं, ती पॅन्ट बी 199 रुपयापासून आहे.
हा होय होय, काय सांगायला?
मग आणि फॅन्सी ड्रेस 399 रुपयापासून आहेत.
बर, हम्म हम्म
आणि साड्या तर काय विचारू नगस.
आता ते असणारच की. हा
अरे काटा पदराच्या, कांजीवरम, कांचीपुरम, धर्मावरम संध्या साड्या आहेत ते.
बर बर बर.
हा.
आता काय तू आणि आमची बायको आता काय त्या जामगोंड वस्त्र निकेतन मधून हलत नाही दिवसभर. हा
अरे हे बघ, आता तू तर डोळ्याखालनं घाल की चटणी. हे बघ, पॅम्पलेट वरती काय दिलंय ऑफर ते.
हा, होय होय होय. अगं होय की ग, इथं सगळ्या भारीतल्या भारीतल्या कापडाच्या वर ऑफर आहेत की.
हा मग,
हा, काय म्हण, 2500 रुपयाच्या खरेदीवर सिंगल ब्लँकेट फ्री. बर, काय म्हणजे फुकट.
हा, 5000 रुपयाच्या खरेदीवर सोलापुरी गालीचा फ्री.
आणि 9999 रुपयाच्या खरेदीवर डबल ब्लँकेट फुकट देणार आहेत.
आणि बर का, 20,000 रुपयाच्या खरेदीवर पैठणी साडी फ्री.
जामगोंड वस्त्र निकेतनमध्ये दिवाळी निमित्त खास ऑफर.
आमच्याकडे खरेदी करा आणि आमच्या खास ऑफर्सचा लाभ घ्या.
ದೀಪಾವಳಿ ದೀಪಾವಳಿ ಗೋವಿಂದ ಲೀಲಾವಳಿ, ಅಳೆಯ ಮಗನಾದನು ಮಾವ ಮಗುವಾದನು. ದೀಪಾವಳಿ दीपावಳಿ ಗೋವಿಂದ ಲೀಲಾವಳಿ.
हा, ये बघ दादा, मग आता तू अशी खरेदी केल्यावर, शालू मिळाल्यावर वहिनी खुश होणार का नाही?
हा. बरोबर आहे तुमचं.
हा, मग चला जामगोंड वस्त्र निकेतन मध्ये चला.
चला चला.
हा, ऑफर दणक्यात आणि दिवाळी जोरात.
हा, चला, आपली बी दिवाळी यंदा जोरातच करूया. आमचा पत्ता: जामगोंड वस्त्र निकेतन, जामगोंड कॉम्प्लेक्स, शिवाजी चौक, जालिहाल रोड, दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. संपर्क 98342 29519 आणि 97667 40102. खुश खबर, खुश खबर, खुश खबर!
खुश खबर, खुश खबर, खुश खबर.
जामगोंड वस्त्र निकेतनमध्ये दिवाळी निमित्त खास offer.
Offer, offer, offer.
Jamgond वस्त्र निकेतनमध्ये करा फुल फॅमिलीचं फुल शॉपिंग.
फॅन्सी साडी 149 पासून.
काठपदर साडी 299 रुपयापासून.
स्पेशल ऑफर 999 रुपयांमध्ये 7 साड्या.
फॅन्सी डिझाईन साडी 299 रुपयापासून.
फॅन्सी सिल्क साडी फक्त 249 रुपयात.
जुलाहा, धर्मावरम.
कांजीवरम, कांचीपुरम अशा सुंदर साड्यांच्या भरपूर व्हरायटीज आणि भरपूर डिस्काउंट.
ಇಂದು ಬಾನಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಗಾಳಿ ಗಂಧಕ್ಕೂ ಹಬ್ಬ, ಇಂದು ಭೂಮಿಗೆಲ್ಲ ಹಬ್ಬ, ಪುಷ್ಪಕುಲಕ್ಕೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಸುಮ್ಮನಿರದ ಮನಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ, ಇಲ್ಲಿ ಓಡುತ್ತಿರುವ ವಯಸ್ಸಿಗೂ ಹಬ್ಬ. ಯಾಹು ಯಾಹು.
तसंच लेगिन्स फक्त 99 रुपयापासून.
फॅन्सी कुर्ती 125 रुपयांपासून.
लेडीज टी शर्ट 99 रुपयापासून.
सिगार सेट 399 रुपयांपासून.
बॉईज फॅन्सी टी शर्ट 199 रुपयापासून.
बॉईज फॅन्सी जीन्स पॅन्ट 249 रुपयांपासून.
फॅन्सी ड्रेस 399 पासून.
फॅन्सी फ्रॉक 299 रुपयांपासून.
बॉईज टी शर्ट रुपये 99 पासून.
जेंट्स शर्ट 199 रुपयापासून.
जेंट्स ब्रँडेड लायक्रा पॅन्ट 375 रुपयापासून.
कॉटन परकर 99 रुपयांपासून.
ब्रँडेड शर्टवर 50% ऑफर. सियाराम, रेमंड, रामराज, इंडियन अशा नामवंत कंपन्यांचे ताग्यातलं कापड आणि तयार शर्ट यांच्या खरेदीवर आकर्षक डिस्काउंट.
खरेदीवर आकर्षक भेटवस्तू.
2500 रुपयाच्या खरेदीवर सिंगल ब्लँकेट फ्री. काय म्हणजे फुकट.
5000 रुपयाच्या खरेदीवर सोलापुरी गालीचा फ्री.
आणि 9,999 रुपयाच्या खरेदीवर डबल ब्लँकेट फुकट देणार आहेत.
आणि बर का, 20,000 रुपयाच्या खरेदीवर पैठणी साडी फ्री. त्वरा करा,
त्वरा करा, त्वरा करा. जामगोंड वस्त्र निकेतनमध्ये दिवाळी निमित्त खास ऑफर.
आमच्याकडे खरेदी करा आणि आमच्या खास ऑफर्सचा लाभ घ्या. संपूर्ण कुटुंबाची संपूर्ण खरेदी जामगोंड वस्त्र निकेतन मध्येच करायची.
आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी,
आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट
अन्यत्र कुठेही मिळणार नाही. जामगोंड वस्त्र निकेतनमध्ये दिवाळी धमाका ऑफर.
आमचा पत्ता: जामगोंड वस्त्र निकेतन, जामगोंड कॉम्प्लेक्स, शिवाजी चौक, जालिहाळ रोड, दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. संपर्क 98342 29519 आणि 97667 40102.
ದೀಪದಿಂದ ದೀಪವ ಹಚ್ಚಬೇಕು ಮಾನವ, ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರೀತಿ ಹಂಚಲು. ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಮನಸ್ಸನು ಬೆಳಗಬೇಕು ಮಾನವ, ಮೇಲು ಕೀಳು ಭೇದ ನಿಲ್ಲಲು. ಭೇದವಿಲ್ಲ ಬೆಂಕಿಗೆ, ದ್ವೇಷವಿಲ್ಲ ಬೆಳಕಿಗೆ, ನೀ ತಿಳಿಯೋ, ನೀ ತಿಳಿಯೋ.
ದೀಪದಿಂದ ದೀಪವ ಹಚ್ಚಬೇಕು ಮಾನವ, ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರೀತಿ ಹಂಚಲು.